नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जातो. आपण पाहणार आहोत 23 May रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण संपूर्ण देशाचा विचार जर केला तर एकीकडे उष्णतेची लाट आहे, याचबरोबर एकीकडे monsoon ची आगेकूच पाहायला मिळते, त्याचबरोबर दक्षिण भारतातील अतिशय जास्त प्रमाणात पावसाची तिथे स्थिती आहे की त्या ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळाली. उत्तर भारताचा विचार जर केला, उत्तर भारतातील बहुतांश राज्यामध्ये म्हणजेच गुजरातचा उत्तर भाग, जयपूर, राजस्थान, संपूर्ण राजस्थान, याचबरोबर दिल्ली, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब हा जो पट्टा आहे या भागामध्ये अतिशय भीषण गरमी त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचबरोबर सायक्लोन सर्क्युलेशन जे डेव्हलप होणार आहे ते एक लो प्रेशर एरिया हा येणाऱ्या 24 तासामध्ये तयार होणार आहे. तर या लो प्रेशरचा जो फोरकास्ट जो ट्रॅक असेल तो शक्यतो करून म्यानमार या भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर भारतामध्ये सध्या तरी कोणताही दिलासा त्या ठिकाणी मिळणार नाही. जर सायक्लोन तयार झाला असता किंवा वादळ तयार झालं असतं तर हे पश्चिम बंगाल याचबरोबर ओडिसा या भागामध्ये जर आत गेला असतं, म्हणजे भारताच्या किनारपट्टीत आला असतं, तर वाऱ्याचा फ्लो हा या ठिकाणी उत्तर भारतामध्ये बऱ्यापैकी गेला असता. या ठिकाणी हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण व पाऊसही पडला असता. मात्र या ठिकाणी वादळ आहे किंवा जे सायक्लोन ट्रॅक बनणार आहे त्याचा फोरकास्ट आहे तो म्यानमार दिशेने आहे. त्यामुळे उत्तर भारतामध्ये कोणत्याही भागात दिलासा मिळण्याची शक्यता नाही. याचबरोबर monsoon चा विचार जर केला तर monsoon आता हळूहळू पुढे सरकलेला पाहायला मिळालेला आहे. monsoon आज केस अरबी समुद्र याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये थोडीशी प्रगती केलेली आहे. उत्तर अंदमानामध्येही आता monsoon दाखल झालेला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर केरळचा विचार केला तर केरळमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद या ठिकाणी होत आहे. तसेच आपल्या राज्याचा विचार केला तर राज्यामध्ये सांगली, कराड, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, संपूर्ण कोकण किनारपट्टी, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड हा जो पट्टा या भागामध्ये ढगाळ वातावरण, आज रात्रीही त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाचा पावसाचा विचार जर आपण केला, आज रात्री उद्या रात्रीपर्यंत पावसाचा विचार जर केला तर सांगली, कोल्हापूर, सातारा, याचबरोबर सोलापूर, धाराशिव, लातूर हा पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाची शक्यता आहे ते म्हणजे सिंधुदुर्ग, कणकवली, वैभववाडी, देवगड, मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ, याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्हा याच्यामध्ये गगनबावडा, राधानगरी, गारगोटी, आजरा, चंदगड या भागाचा समावेश असेल. या भागात मेघगर्जनेसह अतिशय मुसळधार पद्धतीच्या पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली ते शिराळा, वाळवा, याचबरोबर जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर सोलापूर, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर हा जो पट्टा आहे याही भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट रेन होण्याची दाट शक्यता. साताऱ्याचा विचार केला तर कराड, पाटण, खटाव, माण हा जो पट्टा आहे जो सांगली जिल्ह्यालगतचा भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता. याचबरोबर धाराशिवचा तुळजापूर, लोहारा, उमरगा, लातूरचा हा उदगीर, निलंगा, औसा हा जो पट्टा आहे या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी याचबरोबर टेम्परेचरचा विचार जर केला तर ठाणे, पालघर, मुंबई हाच भाग आहे या भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. या भागामध्ये अतिशय भीषण गरमी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. काल, आज आणि उद्या येणाऱ्या 24 तासामध्येही या भागामध्ये अतिशय भीषण गरमी पाहायला मिळणार आहे. नागरिकांना तुम्ही आता पण सावधान राहा. जर काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडण्याची आवश्यकता नाही. याचबरोबर खानदेशमधील धुळे, नंदुरबार, जळगाव, याचबरोबर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा हा भाग आहे, यामध्ये 42 ते 44 व काही भागामध्ये 44 ते 45 डिग्री तापमान जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये 42 ते 44. तसेच संपूर्ण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यात बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये 40 ते 42, काही भागामध्ये 40 डिग्री तापमान जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पुणे, अहमदनगर याही भागामध्ये हीटवेव्ह राहण्याची शक्यता, या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस ते एक काही भागामध्ये 42 डिग्री सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. सातारा, सोलापूर, याचबरोबर सांगली, कोल्हापूर या भागाचा विचार केला, या भागामध्ये मात्र तापमान कमी असेल, मात्र त्या ठिकाणी हलक्या पावसाची दाट शक्यता काय भागामध्ये. बरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्या अंदाजानुसार जर पाहिलं तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे या भागामध्ये हीटवेव्हचा अलर्ट दिलेला आहे. या भागामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त राहणार, त्या ठिकाणी उष्णतेचा नाहक त्रासही सहन करण्याची शक्यता. त्यामुळे आपले जनावर असतील ते गोट्यामध्ये बांधावं, शक्यतो करून दुपारच्या वेळेला बाहेर पडू नये. जर पडलाच तर सावधान बाळा, पाण्याची बाटली, ORS या वस्तू आपल्याजवळ असण्याची आवश्यकता आहे. याचबरोबर सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग तसेच लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागामध्येही एक दोन ठिकाणी मेघगर्जने पावसाची शक्यता. व अकोल्यामध्ये पाहिलं, अकोल्यामध्ये हीटवेव्हचा अलर्ट देण्यात आलेला आहे. याचबरोबर जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली तसेच रत्नागिरी या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी त्याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच ठाणे, पालघर, रायगड या भागामध्ये कोणताही अलर्ट दिलेला नाही. मात्र पालघर, ठाणे, रायगड या भागामध्ये हीट वेव्ह राहण्याची शक्यता आहे, तापमानही जास्त राहण्याची. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.